चला, या भागात माधानला कसं जायचं ते पाहू आपण. माधानला जाण्यासाठी अमरावतीला जावं लागते. अमरावतीला ST स्टँडवर 5 नंबरच्या प्लॉटमधून ST सुटतात. अमरावतीचं चिन्ह दाखवलं आहे नकाशात. नकाशातलं चिन्ह लहानसं असते, पण प्रत्यक्षात ते चिन्हात जर घुसलं तर नुसतं अमरावतीचं चिन्ह लहानसं आहे, परंतु अमरावतीला बाहेर निघायसाठी अर्धा तास लागतो. समजा बाहेर निघालो आपण, डाव्या बाजूला जायचं आणि 6 मैलावर हा एक फाटा आहे, याला रेवसा फाटा म्हणतात. रेवसा फाट्यापासून 3 किलोमीटरवर हा जो आश्रम दिसतो, हे जे चिन्ह दिसते, हा आश्रम आहे ब्रह्मचारी महाराजांचा. प्रसिद्ध ठिकाण आहे, त्यांचे बरेचसे शिष्य आहेत. इथंच रेवसाला जलशुद्धीकरण केंद्रही आहे. ब्रह्मचारी महाराजांचे शिष्य येतात इथे या ठिकाणी, त्यांची यात्रा वगैरे भरत असते. त्या रेवसा फाट्याच्या थोडंसं पुढं आलं, थोडं म्हणजे फाट्यावरच, पण नदीच्या इकडे ही नदी, या नदीचं नाव पेढी नदी. पूर्वी नव्हती प्रसिद्ध, पण आता नदी प्रसिद्ध झाली आहे. कारण इथं या नदीच्या या तीरावर याच ठिकाणी कर्मयोगी गाडगे महाराजांचा जीव गेला. आणि इथं पुतळा आहे त्यांचा. समाधी अमरावतीला गाडगे नगरात आहे, पण एक पुतळा या ठिकाणी आहे. आणि विशेष म्हणजे या ठिकाणी गाडगे महाराज मिशनतर्फे वृद्धाश्रम चालवला जातो. आपण कधी आलात, मदत वगैरे करायची असली इथं करा किंवा पहा तरी निदान. चांगला वृद्धाश्रम आहे, सगळी सोय आहे. रेवसा फाट्याच्या पुढं आला नदी ओलांडली का हे वलगाव जंक्शन, इथून पुढं चिखलदऱ्याकडे जाते, परतवाडा, चिखलदरा, अचलपूर आणि एक फाटा चांदूर बाजारकडे जातो. रेल्वे आहे मोर्शी नरखेड, ती चांदूर बाजारपर्यंत जाते. चांदूर बाजारला जातात शिराळा, मोठे गाव, तळवेल आणि हे चांदूर बाजार. हे दिसते चांदूर बाजार, मोठं गाव आहे. चांदूर बाजारच्या अलीकडे 6 मैलावर ही रिद्धपूर महानुभावाची काशी.
इथं कोळविहीर नावाचं गाव आहे. कोळविहीरपासून लोक डोमकला जातात. डोमकला एक अवलाई आहे, त्यांना गजानन महाराज म्हणतात. त्यांचं नाव कोवे महाराज आहे, गजानन महाराज म्हणतात. रविवारी आणि गुरुवारी बरेचसे लोक तिथे यात्राच असते. चांदूर बाजारपासून थोडं पुढं गेलं, हा अचलपूर रोड, हा इकडचा मोर्शी रोड आणि हा घाटलाडकी रोड. गाडगे महाराज जे सांगितलं ना तुम्हाला, गाडगे महाराज ही इथं चालले होते घाटलाडकी रस्त्यानं नागरवाडीला. या नागरवाडीला, ही नागरवाडी, या नागरवाडीला त्यांची आश्रमशाळा आहे आणि इथं गाडगे महाराजची समाधी आहे. गाडगे महाराजचा पुतळा आहे, समाधी अमरावतीला आहे. इथल्या पुतळ्याचं विशेष हे आहे की गाडगे महाराजचा इथला पुतळा पूर्णपणे सजीव वाटतो, कारण त्यांना इथं आपला देहत्याग करायचा होता. असो, येऊ आपण चांदूर बाजार. चांदूर बाजार पुढं आल्यावर हे माधान, ज्याच्यासाठी आपण चाललो ते हे माधान. माधानच्या आसपास बरेच गावं आहेत. हे जवळ दिसते देऊरवाडा, पाहू आपण नंतर स्पेशल भागच पाहू देऊरवाड्याचा. ही पूर्णा नदी आहे. आता आपण प्रत्यक्ष माधानमध्ये घुसू. नकाशाने इथपर्यंत आलो, पुढच्या भागात माधानला जाऊ.